Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सरकारने आपल्या राज्यात लोकशाही संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा हा लढा आहे, असे मत आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. ते नागपूर येथे बोलत होते, पाहूयात.
झालं का?
प्रतिक्रिया आहे?
ओके sir, okay. एकंदरीत आपण पाहिलं असेल हे अधिवेशनामध्ये अनेक विषय चर्चेला येत आहेत. आपला जो विषय आहे विदर्भाचा, तसंच सगळेच विषय मला वाटतं गांभीर्याने घेतले पाहिजेत. आज आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते मला वाटतं महाराष्ट्रातच नाही आहेत, इतर राज्यांमध्ये काहीतरी गेलेत, एका शपथविधीला हजर राहण्याचे आदेश आलेले आहेत म्हणून तिथे गेलेले आहेत. मूळ गोष्ट हीच आहे, काल देखील आम्ही पाहत होतो जेव्हा मराठा आरक्षण ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती, संध्याकाळी 3-4 तास मला वाटतं रात्रीपर्यंत चालली. जे महत्त्वाचे काही वक्ते होते त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणीही हजर नव्हतं आमच्या हाऊसमध्ये. ही अशी सगळी थट्टा चाललेली आहे.
काल तुम्ही AI संदर्भात मुद्दा उपस्थित केला, त्याचा गैरवापर.
घेण्याचा प्रयत्न केला हाऊसमध्ये. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला उत्तर दिलं त्याच्यावर. एक आपण पाहताय की देशभरात आणि जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यावर खूप चर्चा होत आहे. डीप फेक्स असतील, आवाज मग मिळवण्याचा प्रश्न असेल, ह्या खूप गोष्टी होत आहेत. आणि ह्याच्यात युरोपियन युनियननी आत्ताच मागच्या आठवड्यात एक कायदा बनवलेला आहे. माझा हाच प्रश्न होता की साधारणपणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील आपण असा कायदा बनवण्याचा विचारत आहोत का? ह्याच्यावर देवेंद्रजींनी हे उत्तर दिलेलं आहे की केंद्र सरकार ह्याच्यावर कायदा बनवण्याचा विचार करत आहे, तिथून जर उशीर झाला तर महाराष्ट्रात नक्की होईल. एक तरुण आमदार म्हणून आणि आमदार महाराष्ट्राचा म्हणून माझी हीच इच्छा राहील की याच्यावर लवकरात लवकर आपण पावलं उचलावी, कारण हे पाहताय आपण की जग बदलत चाललेलं आहे आणि AI आपलं एक मोठा घटक होत चाललेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरायचं कसं, जनहितासाठी वापरायचं कसं, हे वापरणं गेलंच पाहिजे, कारण हेल्थकेअर असेल, एज्युकेशन असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या दोन्ही क्षेत्रात ह्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. पण हे होत असताना कुठेही क्राईम वाढू नये ह्याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे.
सर,
काय काय
UBT नावाचं एक कार्ड आहे, ते कार्ड भरलं की मोर्चा संपेल अशी टीका केली आहे.
मला वाटतं प्रश्न सोपा आहे. धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये, एका व्यक्तीचा विकास होऊ नये. निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावे, पण ते कसे असावेत, काय असावे, त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा होईल हे बघून आपण पाहिलं असेल बीडीचा जो विकास केला, पुनर्विकास करायला सुरू केलं, ते सरकारच्या माध्यमातून केलं. तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू, मेगा सवलती जर देणार असू, तर मग सरकारच का नाही करत आहे?
सर, भाजपने आरोप केलाय धारावीमध्ये जो मोर्चा सुरू आहे.
विधानसभेत सकाळीच आज मुद्दा उपस्थित झालेला की मुंबईमध्ये आरे कॉलनीमध्ये लँड जिहादचं प्रकरण समोर येत आहे. खरंच असं प्रकरण आहेत का?
नाही, याच्यावर थोडं मला बघायला लागेल. याच्यावर मी आत्ता आपल्याकडून ऐकतो.
सर, भाजपने आरोप केलाय धारावीमध्ये जो मोर्चा सुरू आहे त्यावर भाजपचं असं म्हणणं आहे की जे UBT card आहे ते जर अदानींनी रिफिल केलं तर हा मोर्चा थांबेल.
बरोबर आहे ना, त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट तर वाटणारच.
खासदारकीची जबाबदारी अनेक भाजप आमदारांवर दिली जाते आहे. आपण कुणाविरोधात शड्डू ठोकणार आहात का? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातनं आपण लोकसभा निवडणूक लढवणार होता.
मला वाटतं अनेक अशा चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, 1.5 वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाही आहेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाही आहे. याला लोकशाही म्हणतो का आपण? महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत. आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत, कारण यांच्यात हिंमतच नाही आहे. आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे, संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत. आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्यासमोर गंभीर बाब आणू इच्छितो. काही काही गोष्टी एवढ्या वेड्यावाकड्या होत चाललेल्या आहेत. कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवण्याचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे, पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत. गडचिरोलीत ही झाडं लागलीच पाहिजेत, पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकडे तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे. पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे? तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन 8 महिने तयार आहे तरी झालेलं नाही. उरण लाईन असेल, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, हे तसंच्या तसं पडलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य? राजस्थानमध्ये आहेत. आदेश आले म्हणून तिथे गेलेत. आपण पाहिलं असेल MTHLचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे, मुख्यमंत्री कुठे आहेत? राजस्थानमध्ये आहेत. आजच मला वाटतं पेपरमध्ये आले, काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये 2500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. शेतीचा प्रश्न हा मोठा आहे, कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे, मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचाराला जातात, शपथविधीला जातात, दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात, पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरी मारायला काही त्यांना कुठेच वेळ मिळत नाही.
मुंबईचा पदवीधर आहे की मुंबई मुंबई.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.